भगवान गौतम बुद्ध, चक्रवर्ती सम्राट अशोक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, शहाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्योतिराव फुले यांच्या आचारविचारांना विनम्र अभिवादन करून, त्याचप्रमाणे आज ज्या
धनाला विचारलं की बरं, मी काय म्हणतो, ते फक्त त्याला एक निरोप देतो म्हणा, रमेश आलता म्हणा, तर भेटायला येईल म्हणा पुढच्या आठवड्यात. हां हां. हा, ठीक आहे ना, रविवारी बुधवारी केव्हा येऊ आपण? हां, ठीक आहे, ठीक आहे.
राष्ट्रमाता जिजाऊ यांची जयंती आपण
हा.
सनी,
त्रिरत्न बौद्ध विहाराच्या वतीने साजरी करत आहोत.
आपण सोनपापड्या वीस आपली बांधे पैसे पैसे
त्या आताच माझ्या पहिले दोन माझे मित्र बोलून गेले, एक इतिहासकारच आहे वसंत डोंगरे आणि रमेश इंगोले, यांनी जिजामातेच्या
ते त्याला बोलावं म्हणतो, मी आलो की सांगतो. तो आनंद नाही.
कार्यावर चांगला प्रकाश टाकला. तरीही राष्ट्रमाता जिजाऊ ह्या ज्यावेळेस शहाजीराजे एका बेंगलोरच्या कर्नाटकाच्या मोहिमेवर असायच्या, त्यावेळेस बाल शिवाजी बाल शिवाजीचं संगोपन आणि शिक्षण त्यांच्यावर आलं.
कुठं मग? त्या दुकानातून सोनपापडी आणतो. हो ना, इथं आहे.
आणि बाल शिवाजी महाराज ज्यावेळेस लहान होते त्यावेळेस शूरवीरांचे, योद्ध्यांचे जे धडे किंवा त्यांच्या मनामध्ये जे रुजवले स्वराज्याबद्दल, स्वराज्य आणि सुराज्य, त्यांनी या भारत देशामध्ये नाहीतर या जगामध्ये एकमेव असा राजा होऊन गेला की त्यांना एक सन्मान आणि वेगळं स्थान आहे. असा राजा राष्ट्रमाता जिजाऊ यांनी घडविला. ह्या ह्या छत्रपती शिवाजी महाराज शिवाजी महाराजांबद्दल जेवढं बोलायचं तेवढं कमीच आहे. परंतु ज्या आतापर्यंत आपण बाबासाहेब आंबेडकर आणि जेवढे महान व्यक्ती होऊन गेले, हे या महान व्यक्तीच्या मागं एका स्त्रीचाच हात आहे असं आपण म्हणायला हरकत नाही. कारण शिवाजी महाराज एवढे घडले, त्यांच्या मागं आईचा हात आहे, त्यांच्या आई होत्या. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घडले त्याच्यामागं रमाबाई आंबेडकरांचा ह्या त्यांच्या पत्नी सुविद्य पत्नी होत्या. कारण स्त्रींचा, आपल्या अर्धांगिनीचा कोणत्याही समाजकार्यामध्ये, कोणत्याही ऐतिहासिक कार्यामध्ये जर वाटा असेल किंवा सहभाग असेल, सहकार्य असेल तरच मोठं कार्य घडू शकते, हे त्यांच्या कार्यातून आपल्याला दिसून येते. कारण आता त्यांच्याबद्दल जास्त सांगायचं नाही, त्यांनी सांग सांगायला भरपूर आहे. कारण त्यांचा जन्म सिंदखेड राजा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सिंदखेड राजा इथं झाला आणि आज मोठ्या उत्साहानं तिथं राष्ट्रमाता जिजाऊ यांची जयंती साजरी होत आहे.
आपल्या सभेचं रजिस्टर सभेचं रजिस्टर दे. आजचं नियोजन वगैरे टाकून देते.
आणि अशा आदर्श स्त्रीला माझं पुन्हा त्रिवार वंदन करतो आणि मी जास्त वेळ न घेता माझे दोन शब्द संपवितो.
नाही का? ते आज घ्यायला लागते का?
जय भीम, धन्यवाद.